फुलंब्री खुलताबाद रस्त्यावरील देवगिरी कारखान्यासमोर भरधाव लक्झरी बसने दुचाकीवरील दाम्पत्याला धडक दिली. या अपघातात पतीचा मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली आहे. मच्छिंद्र शंकर मातकर असे मृताचे नाव आहे, तर त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई मातकर या जखमी झाल्या आहेत. रस्त्यावरील देवगिरी साखर कारखान्याजवळ फुलंब्रीकडून खुलताबादकडे जाणाऱ्या लक्झरी बसने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. अपघातानंतर फुलंब्री येथील रुग्णवाहिका चालक देवमाळी यांनी दोघा जखमींना उपचारासाठी फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी तपासून मच्छिंद्र मातकर यांना मृत घोषित केले, तर लक्ष्मीबाई मातकर यांना छत्रपती संभाजीनगर येथील एमजीएम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर लक्झरी चालक वाहन सोडून पसार झाला असून या अपघाताची नोंद फुलंब्री पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या अपघातामुळे वेरूळ गावावर शोककळा पसरली आहे. अपघातानंतर पोलिसांनी लक्झरी बस ताब्यात घेतली असून परिसरातील नागरिकांनी त्वरित अपघातस्थळी धाव घेत मदत कार्य करत जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल केले होते. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.